नमस्कार मित्रांनो, आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण गौरी गणपती हा जो उत्सव आहे त्याच्यानिमित्त सरकार त्यांना आनंदाचा शिधा देणार आहे. त्याबद्दलचा नवीन GR देखील आलेला आहे. यामध्ये साखर, रवा आणि चणा डाळ व 1 लिटर तेल देखील मिळणार आहे. तर त्याबद्दल जे आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो रेशन कार्ड आहे त्याला धारक आहेत त्यांना आता चांगला आनंदाचा शिधा भेटणार आहे. त्यात अतिशय ही एक आनंदाची बातमी असणार आहे, कारण गौरी गणपती आता येणार आहे. त्यांच्या निमित्ताने सरकारने ही देखील एक योजना काढलेली आहे. यामध्ये जे राशन कार्डधारक असणार आहे त्यांना आनंदाचा शिधा वाटायला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याबद्दल ज्यात आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो आज जो दिनांक 12 जुलै 2024ला सुरू करण्यात आलेला हा एक अन्न नागरी पुरवठा आहे. त्यासोबतच ग्राहक संरक्षण आणि त्यांच्या विभागामार्फत हा शिधा जो आहे तो सर्वांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो यामध्ये GRची सर्व माहिती अधिकृत वेबसाईटवरती दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण माहिती बघू शकता. तर त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये देखील डाउनलोड करायचा असेल तर GR त्याची PDF तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.